नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. नवरात्र उत्सवातील आजचा दिवस आहे तिसरा, म्हणजेच आजच्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा अर्चा केली जाते. तर चंद्रघंटा देवी म्हणजेच महादेवीची तिसरं जे रूप आहे ते चंद्रघंटा देवीचं रूप आहे. तिच्या कपाळावरती अर्धा चंद्र आहे, त्यामुळे तिला चंद्रघंटा, चंद्रिका या नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना अत्यंत असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या नावाने आपण जर मंगल कलश स्थापित केला असेल, अखंड दिवा लावला असेल, त्याचबरोबर तुम्ही घट वगैरे बसवला असेल तर आजच्या दिवशी आजचा शुभ रंग आहे निळा, त्यामुळे निळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपण देवी देवतांची पूजा अर्चा तर मनोभावे करतच असतो, त्याचबरोबर त्याच्या जोडीला जर आपण काही उपाय केले तर यामुळे आपल्यावरती देवी मातेचा नेहमी आशीर्वाद राहतो, देवी माता आपल्याला नेहमी प्रसन्न होते. तर आजच्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. आपली कुलदेवी जी आहे तिला पहिलं स्मरण करायचं आहे आणि आजचं तिसरं जे देवीचं रूप आहे ती चंद्रघंटा देवीचं रूप, त्यामुळे आपण तिच्या चरणी एक छान असा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील जे दुःख, दारिद्र्य, पाप, त्याचबरोबर जर आपल्याला काही भूत प्रेत बाधा झाली असेल तर ती देखील निघून जाण्यासाठी या इथं आपल्याला दोन नागवेलीची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती रीम असा शब्द लिहायचा आहे. तर अर्धा र ह आणि त्यावरती एक टिंब द्यायचा आहे, म्हणजे तो मचा उच्चार होणार आहे. असं आपण दोन्हीही पानावरती ठेवायचं आहे. आणि ज्यांची कुलदेवी चंद्रिका असेल, चंद्रघंटा असेल तर त्यांनी त्या देवीच्या पायावरती हे पानं ठेवायचे आहेत. आणि ज्यांची कुलस्वामिनी तुळजापूरची देवी असेल, प्रत्येकाचे कुलदैवत हे वेगवेगळे असतात, तर आमची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी माता. तर इथं आता दोन पानांवरती रीम असा शब्द लिहिलेला आहे आणि ते आता दोन्हीही पानं आपण देवीच्या समोर ठेवायचे आहेत. ही पानं आपण आजच्या दिवशी ठेवू शकता. आणि मेन म्हणजे आजची जी माळ आहे ती उद्या देखील आहे, म्हणजे उद्या देखील निळाच रंग आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आज देखील तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर इथं आता ही नागवेलीची पानं मी देवीच्या समोर ठेवलेली आहेत आणि ही जी पानं आहेत ती आपण अशीच ठेवायची आहेत उद्याच्या सकाळपर्यंत. उद्या सकाळी आपण ही जी वापरलेली पानं आहेत ती बाजूला करायची आहेत आणि आपण घट बसवला असेल जे जे किंवा आपण फुलं वगैरे पूजेसाठी वापरतो त्यावेळेस आपण ही जी दोन्ही पानं आहेत नागवेलीची पानं ती आपण पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत, निर्माल्यात टाकून द्यायची आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे किंवा तुम्ही जे काही कष्ट करत आहात त्याला यश मिळत नसेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय नक्की करा. आजची सेवा अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल तुम्हाला झालेले जाणवणार आहेत. कुलदेवीला प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.